डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत रोहिदास महाराजांचा, वीर लहुजी वस्तादांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
दिल्या आणि इथं कलेक्टर ऑफिस साहेबांना निवेदन दिलं. काय सांगाल तुम्ही? साहेबांना भेड हल्ला कशा पद्धतीने झाला?
आज दिनांक 10/3/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना मागील 4 दिवसापूर्वी ओडिसा येथे माननीय चंद्रशेखर भाई आझाद खासदार यांची जनसभा सुरू असताना ओडिसा भुवनेश्वर येथील काही जातीवादी मनोवृत्तीच्या लोकांनी सभा सुरू असताना त्यांच्या गाडीच्या ताफ्यावरती भ्याड हल्ला करून गाड्यांची तोडफोड करून व सभा उधळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्ही येथील जातीवादी वृत्तीचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो व इथून पुढील काळामध्ये दलित समाजात कुठल्याही नेत्यांच्या सभा असतील किंवा रॅली असतील, तिथं केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र राज्य सरकार असेल, त्यांनी गृह विभागामार्फत त्यांना जे प्लस सुरक्षा द्यावी ही आमची मागणी आज कलेक्टर साहेबांना आहे व इथून पुढील काळामध्ये त्यांनी सर्व सुरक्षा द्यावी एवढीच मागणी करतो, थांबतो.
माननीय भीम आर्मीचे संस्थापक खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सातारा जिल्ह्याच्या वतीनं ओडिसाची राजधानी भुवनेश्वर येथे जनसभा चालू असताना त्या कार्यक्रमाच्या वेळेला माननीय चंद्रशेखर आझाद साहेबांचा ताफाचा गाड्यांचा येत असता त्या ताफ्यावर जातीवादी लोकांनी हल्ला केला, तोडफोड केली आणि जीवितहानी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याचा निषेध आम्ही सातारा जिल्हा भीम आर्मीच्या वतीनं केलेलाच आहे. आणि त्याप्रमाणे सर्व भारतभर आज ऐका नाही 10 तारखेला 10/3/2025 रोजी सर्व जिल्ह्यातून हा निषेध ऐका नाही करून जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देण्यात आलेलं आहे. आम्ही या संदर्भात माननीय कलेक्टर साहेबांच्या गेटवर घोषणा दिलेल्या आहेत निषेध म्हणून त्या जातीवृत्तीचा. आणि परत असं कुठल्याही प्रकारे कुठल्याही कार्यक्रमावर मागासवर्गीयांच्या असं घडू नये असे आम्ही मागणी केलेली आहे. आणि जे ओडिसा ऐकना भुवनेश्वर येथे घडले असा निंदनीय प्रकार परत घडू नये म्हणून आम्ही ऐकना कलेक्टरांना अशी विनंती केलेली आहे की याचा ऐकना पूर्ण ऐकना तपास करून व ह्याची ऐकना शहानिशा करावी. आणि त्याप्रमाणे आम्ही आज ऐकना भीम आर्मी जिल्हा साताराच्या वतीने निवेदन सादर केलेलं आहे.